अमरावती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव करून महाविकास आघाडीचे आमदार बळवंत वानखडे हे विजयी झाल्यानंतर अमरावती शहरात प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार Bacchu Kadu यांनी बळवंत वानखडे यांच्या अभिनंदनाचे बॅनर लावल्यामुळे एकच चर्चेला उधाण आलं आहे. Bacchu Kadu हे महायुतीमध्ये असताना सुद्धा त्यांनी अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये नवनीत राणा यांना पराभूत करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचा उमेदवार दिला व प्रहारचे उमेदवार यांनी 85,300 मते घेतली व नवनीत राणा यांचा फक्त 19,731 मतांनी पराभव झाला. त्यामुळे प्रहारच्या उमेदवाराचा नेमका फायदा झाला तरी कुणाला असा प्रश्न निर्माण होत आहे. मात्र बळवंत वानखडे हे अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक असून त्याच बँकेचे Bacchu Kadu हे अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे Bacchu Kadu यांनी बँकेच्या बाहेर बळवंत वानखडे यांच्या अभिनंदनाच्या लावलेल्या या बॅनरचा नेमका अर्थ तरी काय लावायचा असा प्रश्न निर्माण होत असताना या बॅनरची एकच चर्चा अमरावती शहरामध्ये रंगू लागली आहे.